आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त एक मूक बधीर व्यक्तीला आरोग्यदान प्रदान करतो. आजच्या या चमत्कारामध्ये येशू थेट त्या व्यक्तीला बरं करत नाही, तर येशू काय करतो? सुसमाचार प्रवर्तक स्पष्ट करतो की येशूने त्याला बाहेर नेलं, जनसमुदायापासून दूर नेलं व त्याच्या कानामध्ये अंगुली लावले आणि त्याच्या जिभेवर त्यांनी थूक लावली. खरोखर येशूला ही संपूर्ण प्रक्रिया करण्याची गरज होती का? अजिबात नाही. तर खरोखर ही व्यक्ती कोण आहे? या चमत्काराद्वारे, या संपूर्ण प्रक्रियेद्वारे येशू ख्रिस्त आपणास अविश्वासाबद्दल सांगू इच्छितो. मार्कच्या संपूर्ण शुभवर्तमानामध्ये आपण बघतो की शिष्य अविश्वासी होते, त्यांनी येशूवर श्रद्धा ठेवली नाही. होय माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ती मूक बधीर व्यक्ती अविश्वासूपणेचे प्रतीक आहे आणि म्हणून त्याचे स्वास्थ्य लाभ अथवा आरोग्य लाभाला सुद्धा वेळ लागते. कदाचित आपल्या मनात सुद्धा अविश्वास आहे आणि आपण येशूकडे यावे. हळूहळू हळूहळू त्याच्याबरोबर एकरूप होऊन अविश्वासाच्या अंधारातून विश्वासाच्या प्रकाशाकडे मार्गक्रमण करूया. आमेन.